तुम्ही बरोबर माणसं बघून देता.
कैची दे, कैची.
फक्त 2 मिनिटं असं
ते
आता कसं, आता काय बोलायचं ते इथे. आता आपण सत्कार करायचा.
रामदासभाई कदम यांच्या हस्ते आत्ताच उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तर या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित तुम्हा सर्वांचे प्रथमतः मी ग्रामपंचायत कुंबळेच्या वतीनं शाब्दिक स्वागत करते. तदनंतर आमच्या सरपंच मॅडम यांना विनंती करेन की त्यांनी आपले माननीय मंत्री महोदय यांचे गुच्छ, शाल, श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे.
आज प्लास्टिकमुळं पर्यावरणाचा किती ऱ्हास होत आहे आणि त्या अनुषंगाने प्लास्टिक संकलन व प्रक्रिया केंद्र होणं खूप गरजेचं होतं आणि ते आमच्या ग्रामपंचायत कुंबळ्याच्या हद्दीमध्ये झालेलं आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि हा प्रोजेक्ट चांगल्या पद्धतीने कसा कार्यान्वित होईल आणि कसं कंटिन्यू चालेल यासाठी आम्ही सदाशी म्हणजे सदैव प्रयत्नशील राहू. हा प्रकल्प जवळजवळ 2.5 वर्षापूर्वी प्रस्तावित केला होता. या ग्रामपंचायतचे माजी सरपंच तुषार दळवी यांचा ह्याच्यामध्ये पुढाकार आहे. त्यांनी हा प्रकल्प प्रस्तावित केला होता आणि नंतर जिल्ह्यातील सहकार्याने आज हा प्रकल्प आपल्या कुंबळे ग्रामपंचायतमध्ये पूर्ण झालेला आहे. आणि या प्रकल्पामध्ये पूर्ण तालुक्याचं जे प्लास्टिक आहे, प्रत्येक ग्रामपंचायतमधून येणारं प्लास्टिक इथे जमा करणार म्हणजे जमा करण्यात येणार आहे आणि त्याच्या प्रक्रिया करून ते प्लास्टिक कंपनी इथून घेऊन जाणार आहे. तर हा प्रकल्प जो झालेला आहे त्याच्या अनुषंगाने आपल्याला आपलं तालुका प्लास्टिकमुक्त करण्याची खूप चांगली संधी मिळालेली आहे. तर या संधीचा आपण सर्वांनी निश्चितच फायदा घेऊ असं मी मत व्यक्त करते. यानंतर मी BDO साहेबांना विनंती करते की त्यांनी याच्याविषयी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, दादांना पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी आपण प्लॅस्टिक संकलन केंद्र जे आहे कुंबळ्यामध्ये तालुकास्तरीय होत आहे, त्याचं उद्घाटन आदरणीय मंत्री महोदय नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते आज या ठिकाणी होते. त्यामुळे आनंदाचा दिवस आहे. दादांनी आज वेळात वेळ काढून, म्हणजे आम्हाला तारीख मिळेल का नाही, वेळ मिळेल का नाही शंका होती, परंतु आम्ही पाठलाग करत होतो सारखा की दादांनीच यावं आणि हे या संकलन केंद्राचं उद्घाटन करावं. तर विनंतीस मान देऊन आपण सर आलात आणि ह्या केंद्राचं उद्घाटन केलं, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि मंडणगड तालुक्याच्या वतीने, पंचायत समिती मंडणगडच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. उशीर जास्त झालेला आहे. प्रास्ताविकामध्ये नमूद केलेलंच आहे की कशासाठी हे, त्याचा कन्सेप्ट काय आहे, त्यासाठी कशासाठी आपण करत आहोत. त्याचे 2 टनाची याची कॅपॅसिटी आहे पर डे. 2 टन आपण हे या ठिकाणी क्रश करून त्याच्या लाद्या करून आपण कंपनीकडे नंतर ते अन्य त्यांच्या उत्पादनामध्ये याचा वापर केला जाणार आहे. त्यामुळे प्लॅस्टिक मुक्त अभियानामध्ये ह्याचं फार महत्त्व आहे. तर मी जास्त वेळ न घेता मी आदरणीय मंत्री महोदयांना आपल्याशी हितगुज करण्यासाठी विनंती करतो.
कुंबळेच्या हद्दीमध्ये प्लास्टिक संकलन केंद्र आज त्याचं उद्घाटन पार पडतंय. उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित इथे BDO साहेब, ग्रामीण पाणी पुरवठा अधिकारी, सरपंचताई, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शाखा प्रमुख, सर्व ग्रामस्थ, परिसरातील सर्व आलेले सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व बंधू भगिनी, माता सर्वप्रथम सर्वांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. इथे यायच्या अगोदर दापोली तालुक्यामध्ये म्हाळुंगे ह्या गावामध्ये देखील अशाच प्रकल्पाचं तिथे उद्घाटन करून आलो आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी एक अतिशय सुंदर अशी संकल्पना पुढे आणली, तो म्हणजे स्वच्छ भारत अभियान. आणि ह्या स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत हा घेतला गेलेला पुढाकार आहे. आणि ह्यामध्ये विशेष म्हणजे फक्त प्लास्टिक वरती संकलन करणं किंवा प्लास्टिकवरती प्रक्रिया करून त्याचं रिसायकल करणं हाच एक उद्देश नाही, तर ह्यामध्ये ह्या संकलन केंद्रामध्ये आपल्या ग्रामपंचायतच्या हद्दीमधील प्रत्येक घरामधील जो कचरा आहे त्याचं विघटन हे व्यवस्थित झालं पाहिजे. त्याचं संकलन करत असताना ओला कचरा, सुका कचरा हा वेगळा करून तो तिथपर्यंत आपल्याला पोहोचवायचा आहे. ओल्या कचऱ्याचं तिथे खत निर्माण करायचं देखील केंद्र त्याच ठिकाणी आपण उभं करू शकतो. अशी एक संकल्पना ही केंद्र सरकारने इथे मांडलेली आहे आणि केंद्र राज्य मिळून ही योजना इथे राबवते. सध्याच्या घडीला हे तालुक्याला कुंबळे येथे हे एकमेव केंद्र आज तालुक्याचं एकमेव केंद्र आपण कुंबळे येथे आज आपण इथे उद्घाटन करतो, चालू करतोय. भविष्यामध्ये अजूनही आपल्याला असे प्रकल्प मिळणार आहेत, टप्प्याटप्प्याने ही अजूनही मंजूर होणार आहेत. हळूहळू याचा विस्तार होत जाईलच, परंतु याचं महत्त्व आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की 2016 साली आपल्या तत्कालीन पर्यावरण मंत्री सन्माननीय रामदास भाईंनी पुढाकार घेऊन ह्या देशामधली पहिली प्लास्टिक बंदी ही आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये लागू केली. आणि त्याचं प्रमुख कारण म्हणजे आपण एखादा कागदाचा गोळा हा आपण रस्त्यावर टाकला की तो विरघळतो आणि त्याचं पर्यावरणाला कुठलाही नुकसान होत नाही. परंतु एखादा प्लास्टिकचा तुकडा जर का आपण रस्त्यावर टाकला तो कमीत कमी 200 वर्ष तो विरघळत नाही, तो 200 वर्ष तिकडेच राहतो. आणि म्हणून प्लास्टिक हे अतिशय घातक असतं, आपल्या पर्यावरणाकरता घातक असतं. आपलं कोकणाचा निसर्ग आपल्या सर्वांना त्याची कल्पना आहेच. आणि म्हणून प्लास्टिकवरती तिथे प्रक्रिया झाली पाहिजे. एखादं प्लास्टिकच्या बॉटल असेल ती पुन्हा वापरली गेली पाहिजे, त्याचं रिसायकल झालं पाहिजे, हा ह्याचा मागचा हेतू आहे. अशा वेळेस हे केंद्र इथे जरी उभं राहिलेलं असलं तरीसुद्धा प्रत्येक ग्रामपंचायतीने आपापला ग्रामपंचायतच्या हद्दीमधला प्लास्टिक गोळा करून ह्या ठिकाणी इथे रिसायकल करायला पाठवायचं आहे. आणि त्यासाठी नक्कीच फक्त कुंबळे एकमेव ग्रामपंचायतीने ह्याच्यावर काम करून चालणार नाही. तालुक्यामधील प्रत्येक ग्रामपंचायतीने ह्याची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. त्याला अर्थातच निधीची देखील आवश्यकता लागणार आहे. आणि प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये 2-2 2.5 लाख रुपये खर्च करून त्यांनी त्या ठिकाणी ते प्लास्टिक संकलन केंद्र किंवा तिथे एक शेड करून तिथे प्लास्टिक एकत्र करण्याचं केंद्र तिथे उभारायचं आहे. मला वाटतं ही एक मोहीम आहे. ही मोहीम जोपर्यंत प्रत्येक ग्रामपंचायत तिथे राबवत नाही तोपर्यंत हा प्रकल्प यशस्वी होणार नाही. विशेष म्हणजे इथे प्लास्टिकचं जे काही वस्तू तयार होणार आहे, ते प्लास्टिक जे कंप्रेस केल्याच्यानंतर जो काही तुकडा तयार होणार आहे ते तुकडे विकत घेण्याच्या कंपन्या ज्या आहेत त्या देखील रजिस्टर आहेत आणि त्या देखील तयार आहेत. मला वाटतं दोन गोष्टी आपण इथे करू शकतो. एक तर ग्रामपंचायत देखील हा प्रकल्प स्वतः राबवू शकते किंवा चालवू शकते. दुसरीकडे एखादा महिला बचत गट देखील जर का हा प्रकल्प राबवण्यास किंवा तिथे चालवण्यास तयार असेल तर तो देखील विचार हा ग्रामपंचायतीने करावा. एखादा महिला बचत गटाने जर का आपण चालवलं दिलं तर नक्कीच एक महिला बचत गट एका प्रकल्पावरती उभं राहू शकतं आणि त्यांचं तिथे उत्पन्न देखील त्यांना तिथे मिळू शकतं. त्यांना सगळी मदत करण्यास आपले सगळे अधिकारी इथे तयार आहेत. एकंदरीत असे प्रकल्प आज कुंबळ्यामध्ये तालुक्यामधले पहिला प्रकल्प हा राबवला जातोय. हळूहळू आपण ह्याचा विस्तार करत अजूनही काही ग्रामपंचायतीमध्ये आपण हा प्रकल्प आपण राबवणार आहोत. म्हणून मला वाटतं आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे आभार आपण मानले पाहिजे. स्वच्छ भारत अभियान अतिशय चांगलं अभियान राबवत असताना असे प्रकल्प ग्रामपंचायत स्तरावर राबवले जात आहेत आणि त्यामुळे नक्कीच भविष्यामध्ये आपल्याला कचरा निर्मूलनाच्या बाबतीमध्ये चांगला बदल तिथे आपल्याला पाहायला मिळेल. मी पुन्हा एकदा अधिक वेळ घेत नाही. आपण जी अन्य देखील कामांची जी निवेदनं माझ्याकडे दिलेली आहेत, नक्कीच निधीच्या बाबतीत आजपर्यंत ज्या ज्या मागण्या आपण माझ्याकडे केल्या त्या सगळ्या पूर्तता करायचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. आज तर आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने महाराष्ट्र राज्याचा राज्यमंत्री म्हणून आज मंडणगड तालुक्याला जवळपास 50 वर्षानंतर हे राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे आणि अशा वेळेस आपण निधी आणण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. मला कल्पना आहे अजूनपर्यंत सुरुवात नाही आहे. नवीन ज्यावेळेस सरकार बसतं आर्थिक घडी बसवण्याकरता एखादं वर्ष जातं, परंतु आता आर्थिक घडी हळूहळू बसत आलेली आहे. आता निधी वाटपाला सुरुवात होईल. तर निधी वाटपामध्ये आमदार असताना जेवढा निधी आणलेला आहे त्यापेक्षा जास्त निधी 100% राज्यमंत्री असताना आपल्या मतदारसंघामध्ये आपण आणू. त्यामुळे विकास कामांच्या बाबतीत चिंता सोडून द्या. नक्कीच आपण मागाल त्या विकास कामाला आपण मागाल तो निधी हा 100% मिळणार आहे. किंबहुना आपल्या सर्वांना माहिती आहे जी 5 खाती आपल्याकडे आहेत त्याच्यामध्ये ग्रामविकास राज्यमंत्रीपद देखील आपल्याकडे आहे. आणि अशा वेळेस गावामधली जी म्हणजे जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या सर्वांची असलेली सगळी कामं या आपल्या अखत्यारीमध्ये होत आहेत. आणि अशा वेळेस आपल्याला कुठेही त्याची अडचण, निधीची अडचण कुठे भासणार नाही हा शब्द देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.